नमस्कार, मी शिवाजी बोडके, बोडके नर्सरी, मुक्काम पोस्ट मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही साधारण तीस पस्तीस वर्षापासून पपईमध्ये अ, पपई नर्सरीमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि सहा सात राज्यामध्ये प रोपांची डिलिव्हरी एक साधारण क्वालिटी क्वांटिटीमध्ये आम्ही सक्सेसफुल झालेलं आहे आत्तापर्यंत. तरी आता इथून पुढं आम्ही थोडं दुसऱ्या क्रॉपकडे, समजा कलिंगड, खरबूज, अ, टोमॅटो, झेंडू, मिरची, वांगी या पण मोठ्या प्रमाणात काम करण्यासाठी या क- क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे आम्ही. सध्या आता कलिंगडाचे अ, हंगाम सुरू आहे, तर आमच्याकडे सर्व नामांकित कंपनीची रोपे तयारमध्ये मिळतील आपणास. त्यामध्ये जर बोलायचं जा- झालं तर आवर्जून ardour seed कंपनीचे विजय आणि विराट या दोन्ही व्हरायटीचं सध्या जे मार्केटमध्ये जास्त अ, मागणी आहे. त्यात आता विजयचा सीझन थोडा संपत आलेला आहे. तर त्याचं खासियत अशी आहे की ते आतून गर अ, लाल आणि कडक आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि कॅप्सूल पण फळ येतं. पण आता इथून पुढे जर आपणास लागवड करायची असेल तर कलिंगडमध्ये ऑर्डर सीडचं विराट हा विराट हा वाण अतिशय चांगला आहे. तर त्याचं फळ जे आहे ते कॅप्सूल टाईप येत आहे आणि किपिंग क्वालिटी पण चांगली आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विराट ही कलिंगडाची लागवड आपल्या शेतामध्ये करावी. खाली शेतकरी वर्ग असतील, व्यापारी असतील, यांच्याकडून त्याचं अ, जास्तीचं डिमांड आमच्याकडे विराट या व्हरायटीचं येत आहे. या विजय आणि विराट अ, प- र- कलिंगड रोपाबरोबर इतरही नामांकित अ, कंपन्यांच्या रोपांची आमच्याकडे उपलब्धता आहे. गेल्या वर्षी कलिंगडाची मोठ्या प्रमाणात लागवड झाली, पण अति पाऊस असेल, व्हायरस असेल, त्याच्यामुळे बरेचसेच प्लॉटला प्रॉब्लेम आला येऊन आणि मार्केटमध्ये रेट पण डाऊन झाला. पण ह्या वर्षी पावसाची कमतरता आहे आणि ज्यांनी कलिंगड लागवडीचा निर्णय घेतील त्यांना ह्या वर्षी जर ला धाडस करून लागवड केली तर अ, हमखासच पैसे निश्चित त्यांना प- त्या प्लॉटचे पैसे मिळ- होतील.
Ardour सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी व नर्सरी बांधवांच्या पसंतीची नंबर वन व्हरायटी. अधिक माहितीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस पंचावन्न पंचावन्न. आमचा दुसरा क्रमांक पंच्याण्णव बावन्न त्रेपन्न चौदा पंचावन्न. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे आर्डोर सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड.